स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी comedy जोक सांगणार आहे. जेवढा राग भर उन्हात गाडी पंक्चर झाल्यावर नाही येत, तेवढा राग चाळीस रुपयाचं कलिंगड पांढरं निघाल्यावर येतो. आणि त्याहून जास्त येतो जेव्हा बायको म्हणते, कळत नाही तर आणता कशाला? मास्तर, जगात प्रत्येकाला काहीतरी दुःख असतं, कायम सुखी कोणच नसतं. बंड्या, असतं मास्तर. मास्तर, कोण? बंड्या, सुकी भेळ. मास्तरांनी ओला होईपर्यंत मारला. बायको माहेराहून परत आली. नवरा दरवाजा उघडतो आणि जोरजोरात हसायला लागतो. बायको विचारते, असे काय हसताय? नवरा म्हणतो, गुरुजींनी सांगितले आहे की संकटाचा सामना हसत हसत करा.
有人，
काम करताना पडलेलं भांडं आणि रागात मुद्दाम आपटलेलं भांडं यातला फरक फक्त लग्न झालेलाच समजू शकतो शकतात. नवरा, डार्लिंग, आजपासून आपण एकाच ताटात जेवूया का? बायको, का हो एकदम एवढं प्रेम? नवरा, डोंबलाच प्रेम, तेवढंच एक ताट कमी घासा कमी घासावं लागेल.
有人。
बायकोची मैत्रीण तिला म्हणाली, ती मुलगी तुझ्या नवऱ्याकडे किती वेळा बघत आहे? बायको तिला म्हणाली, माझं लक्ष आहे ग, पण मला बघायचं की हे किती वेळ पोट आत घेऊन उभे राहू शकतात. टीचर, बंड्या तू वर्गात सारखा मुलींशी गप्पा का मारत असतोस? बंड्या, बाई मी गरीब घरचा आहे, मला व्हॉट्सअप परवडत नाही. सासू, जावई बापू काय करू जेवायला? पालक पनीर, पुरणपोळी का काजू करी? जावई, मी एक गरीब घरचा, मला कुठं सवय एवढं भारी खायची. एखादं गल्लीतलं बारीक कोंबडा आणा धरून, घेतो कसं तरी ॲडजस्ट करून. बंड्या, अरे आपल्या दोघांकडे मोबाईल आहे ना, मग सरळ फोन करण्याऐवजी तू पत्र का पाठवलंस? गण्या, ओय मी फोन लावला होता, पण फोनमधली बाई म्हणाली प्लीज ट्राय लेटर.
<laughs> No, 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 no.
बाजारातील प्रसंग. बायको, कोण होती ती? नवरा, मैत्रीण. बायको, काय सांगत होती ती तुम्हाला? नवरा, माझ्याशी लग्न केलं असतंस तर मी पिशवी धरायला लावली नसती. बायको, इकडं आणा ती पिशवी. सासू जावयाला रोज फोन करून विचारत असते की माझं फूल फूल काय करतंय? एका दिवशी कंटाळून जावई म्हणतो, आता तो सत्तर किलोचा फ्लावर झाला आहे, अजून किती दिवस माझं फूल माझं फूल करणार आहात? बायको, जेव्हा तुम्ही देशी पिता तेव्हा मला परी म्हणता, बियर पिता तेव्हा डार्लिंग म्हणता, मग आज असं काय झालं की तुम्ही मला डायन म्हणालात? नवरा, आज मी स्प्राईट पिलोय, सीधी बात, नो बकवास. सर्व माणसांची वेगवेगळी नावे आहेत, पण गर्दीत जेव्हा आपण एखाद्याला आवाज देतो, ए माकडा, तेव्हा पंधरापैकी बारा जण तरी मागे वळून पाहणारच. प्रत्येक काम उद्यावर ढकलण्यापेक्षा काही कामं परवावर ढकला, म्हणजे उद्याचा लोड कमी होईल. जर आपल्या घरातील सर्व खोल्यामधील कानाकोपऱ्यात फोर जी नेटवर्क मिळत असेल तर आपलं घर हे वास्तुदोषमुक्त आहे असे समजावे. वास्तुशास्त्रातील नवीन दुरुस्ती.
<laughs> No, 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 no.
मित्राच्या टुमदार बंगल्याच्या वास्तुशांतीला गेलो होतो. त्याला सहज विचारले, इथे पूर्व दिशा कुठे आहे रे? त्याने बायकोकडे बोट दाखवले. विषय संपला. बायका आपल्या मोबाईलवरून त्यांच्या आईशी बहिणीशी एक एक तास बोलतात आणि शेवटी म्हणतात, चल ठेवते आता, उद्या निवांत बोलू. पोटात गोळाच येतो राव. तुम्हाला comedy जोक आवडले असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.